नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी जर एखाद्या व्यक्तीने एखादा जुना परंपरागत रस्ता असेल किंवा एखादा कस्टमर रोड जो म्हणतो आपण, म्हणजे पूर्वीपासून खूप वर्षापासून आपण वापरत आलेला रोड जर कोणी एखाद्याने मोडला तर तो कसा पूर्ववत करायचा, त्याबाबतचे मनाई आदेश कसा घ्यायचा, याबाबतची संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली होती. आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एखाद्या व्यक्तीने खोडसाळ बुद्धीने जर एखाद्या त्याच्या त्याच्या रानातून जी आपली पाईपलाईन गेलेली असेल 3 फुटापासून खाली किंवा जुनी पाईपलाईन असेल आणि ती जर पाईपलाईन फोडली तर ती पूर्ववत कशी करू शकतो किंवा त्याबाबतची जी संपूर्ण प्रोसिजर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर समजा एखाद्या व्यक्तीने आपल्या शेतातून, म्हणजे आपल्या शेतामध्ये एखादा समजा बोर किंवा विहीर असेल आणि त्याचं शेत ओलांडून जर दुसरीकडे आपलं शेत असेल तर अशा वेळेस आपण त्याच्या शेताच्या खालून आपण आपली पाईपलाईन घेऊन जात असतो. पण ही पाईपलाईन जर समजा शेजारच्या व्यक्तीनं जर नांगरताना किंवा जाणीवपूर्वक कशाच्या तरी साहाय्याने जर फोडली तर काय करायचं? सुरुवातीला आपण त्याला विनंती करायची आहे की ती पाईपलाईन जोडू द्यावी किंवा आपण स्वतःहून जाऊन जोडण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण जर त्यानं ती पाईपलाईन जाणीवपूर्वक फोडली असेल किंवा तो जर ती पाईपलाईन जोडण्यास व्यत्यय निर्माण करत असेल तर अशा वेळेस तुम्ही पाईपलाईन फुटल्या फुटल्या जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्ही तहसीलदारांकडे अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना तुम्ही तहसीलदारांना वरती तहसीलदारांचं नाव टाकून खाली तुमचं नाव, अर्जदार आणि सामनेवाला म्हणून तुमचे जे कोणी रस्ता तो सॉरी पाईपलाईन ज्यांनी कोणी फोडलेली आहे त्या व्यक्तीचं नाव टाकून त्याप्रमाणे अर्ज दाखल करायचा आहे. त्या अर्जामध्ये तुम्ही सुरुवातीला मिळकतीचे वर्णन लिहायचे आहे. मिळकतीच्या वर्णनामध्ये तुमचं गट नंबर टाकायचा आहे, शेजारचा गट नंबर टाकायचा आहे आणि ज्या गटामध्ये आपण पाणी घेऊन जात आहे त्या गटाचा देखील उल्लेख करायचा आहे. आणि याच्या सगळ्या चतुर्सीमा वगैरे सगळं मिळकतीचं वर्णन व्यवस्थित द्यायचं आहे. त्यात क्षेत्र किती आहे, काय किती आहे, सगळं लिहायचं आहे. पाईपलाईन कधी केलेली होती, कधीपासून तुम्ही ते वापर करत आहात त्याचा देखील उल्लेख करायचा आहे. आणि ती पाईपलाईन जी आहे ती त्याने कशी कोणत्या मार्गाने फोडलेली आहे याबाबतचे देखील त्या पाईपलाईन फुटल्याचा दिनांक वगैरे त्यामध्ये नमूद करायचा आहे. जर तुम्ही तसं केलं नाही तर तुमचा जो अर्ज आहे किंवा तुमचा जो दावा आहे तो मामलेदार किंवा तहसीलदार जे आहेत ते रिजेक्ट करू शकतात. मग हे सगळ्या गोष्टी नमूद केल्यानंतर तुम्ही तुमचा अर्ज तिथं जे आवक जावक विभाग असतो त्या आवक जावक किंवा आपण टपालाच म्हणतो, टपालात नेऊन तिथं आवक जावक विभागामध्ये तो अर्ज द्यायचा आहे. त्याची एक पोच आहे, ती पोच आपल्याजवळ घ्यायची आहे. त्यानंतर त्याला एक केस नंबर पडतो आणि केस नंबर पडल्यानंतर तुम्हाला नोटीस येते. तसेच तुम्ही ज्याच्यावर केस केलेली आहे त्याला देखील त्याची नोटीस जात असते. ही नोटीस गेल्यानंतर तुम्हाला दोघांना एक तारीख दिली जाते आणि त्या तारखेला तुम्हाला दोघांना हजर राहण्याबाबत सांगितलं जातं. तुम्ही त्या तारखेला हजर झाल्यानंतर त्यामध्ये जो समोरचा व्यक्ती आहे त्याचं देखील म्हणणं घेतलं जातं. त्यामध्ये तो त्याचे म्हणणं देत असतो. त्यानंतर जे मामलेदार किंवा तहसीलदार जे आहे ते स्पॉट पंचनाम्यासाठी तुमच्या ठिकाणी तुमचं जिथं पाईपलाईन फुटलेली आहे तिथे येऊ शकतात. तिथं पाईपलाईन खरंच फुटली का याची शहानिशा करून तसा पंचनामा नोंदवतात. त्यावरती पंचांच्या सह्या घेत असतात.
तसंच तिथं म्हणजे त्या ह्याच्यामध्ये तारीख, वेळ सगळं नमूद केलेला असतो. कुठला गट नंबर आहे, कशी पाईपलाईन गेलेली आहे, कुठून कुठल्या दिशेला गेलेलं आहे, हे सगळ्या गोष्टी पंचनाम्यामध्ये नमूद केलेल्या असतात. आणि त्या पंचनाम्यामध्ये जर तहसीलदारांना माग साईडला पाईपलाईन, पुढच्या साईडला पाईपलाईन आणि मधीच जिथं प्रतिवादी क्षेत्र आहे तिथं जर पाईपलाईन फुटलेली दिसली तर निकाल तिथं तुमच्यासारखा झाला म्हणून समजा. मग तर तुमचा तसं जर पंचनाम्यामध्ये उल्लेख झाला, त्यानंतर पंचनामा झाल्यानंतर दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर सदरचं प्रकरण जे आहे ते पुराव्याला लागतं. पुराव्याला लागल्यानंतर तुम्ही तुमच्या बाजूनं तुमची साक्षी द्यायची आहे, त्याच्यामध्ये तुमची उलट तपास होईल. नंतर प्रतिवादीचा जो काय पुरावा असेल, त्यानं जे काय फोडली नाही असं काय असेल, त्याचे काय म्हणणं दिलं असेल त्याबाबत तो सर तपास देईल, त्याचा उलट तपास होईल आणि दोघांचा एव्हिडन्स क्लोज झाल्यानंतर फायनल युक्तिवादाला प्रकरण पडेल. मग त्यानंतर तुम्ही फायनल युक्तिवाद करायचा, मग ते तोंडी तुम्ही म्हणण्यापेक्षा तुमचे वकील फायनल युक्तिवाद करतील, मग ते तोंडी असेल, लेखी असेल आणि फायनल युक्तिवाद झाल्यानंतर सदरचं प्रकरण निकालासाठी राहील. आणि त्याचा निकाल लागल्यानंतर जर तहसीलदारांनी जर तुमच्यासारखा निकाल दिला आणि पाईपलाईन पूर्ववत करण्याबाबतचे आदेश केले तर मग मात्र मग तुम्हाला त्याची समज येते. समज आल्यानंतर तुम्हाला समजते की तुमच्यासारखा निकाल झालेला आहे. त्यानंतर तुम्ही एक दुसरा अर्ज तयार करायचा आहे आणि त्या अर्जामध्ये तहसीलदारांना पोलीस प्रोटेक्शनची मागणी करायची आहे. कारण पूर्वी तुम्ही पाईपलाईन ज्यावेळेस जोड्या गेलेला होता त्यावेळेस त्यांनी हरकत घेतलेली असती आणि म्हणून तुम्ही हे केस केलेली असती. त्यामुळं आता तुम्ही परत पोलीस प्रोटेक्शनची मागणी करून त्यांच्याकडे अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर तहसीलदार पोलीस बंदोबस्त तुम्हाला मंजूर करतात. मग तुम्ही पोलीस बंदोबस्ताचा जो काही खर्च असेल तो भरून तुम्ही पोलीस बंदोबस्त मागून घेऊ शकता. त्यानंतर मंडलाधिकारी किंवा ज्यांना तहसीलदार सुपूर्द करतील असे अधिकारी तुमच्या शेतामध्ये येऊन पोलीस बंदोबस्तामध्ये ते पाईपलाईन ते जोडून घेतात आणि तुमच्या पाईपलाईन पूर्ववत करून देतात आणि परत कधी फोडू नको असा मनाई आदेश प्रतिवादीला देत असतात. तर ही ही होती सगळी संपूर्ण प्रोसिजर. जर तुमची पाईपलाईन कोणी फोडली असेल तर या प्रोसिजरचा अवलंब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि.